की प्यास बुझत ना बुझाए.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय.
उमा कहूँ मैं अनुभव अपना आ सपना.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
वाह, टाळी वाजवा बरं, हा. वाह. वाह. अरे वाह! क्या बात! ओ मोरी भरसीबा सुनी हनुमंता, राम कृपा बिनु मिल नहीं संता.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
जिनके कपट दंभ नहीं माया, ओ तिनके हृदय बसहु रघुराया.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय
जब जब होई धर्म के हानि, बाढ़ी असुर अधम अभिमानी.
राम सिया राम राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
हो हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे रामा हरे रामा राम रामा हरे. ओ
हरे.
श्री गुरु सारिखा असता पाठिराखा. श्री गुरु सारिखा असता पाठिराखा.
श्री गुरु सारिखा असता पाठिराखा. श्री गुरु सारिखा असता पाठिराखा.
श्री गुरु सारिखा असता पाठिराखा. श्री गुरु सारिखा असता पाठिराखा.
श्री गुरु सारिखा असता पाठिराखा. श्री गुरु सारिखा असता पाठिराखा.
इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी. श्री
श्री गुरु सारिखा असता पाठिराखा. श्री गुरु सारिखा असता पाठिराखा.
राजयाची कांता काय भीक मागे.
राजयासी कांता काय भीक मागे.
राजयाची कांता काय भीक मागे.
राजयासी कांता काय भीक मागे.
मनाची जोगे सिद्धी पावे. मनाची जोगे सिद्धी पावे हो श्री गुरु क्या बात.
सारिखा असता पाठीराखा.
अरे बोल.
श्री गुरु सारिखा असता पाठीराखा. श्री गुरु सारिखा असता पाठीराखा.
वा. कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला.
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 काय त्याला सांग जोजे. काय त्याला सांग जोजे. श्री गुरु
सारिखा असता पाठीराखा. श्री गुरु सारिखा असता पाठीराखा. श्री गुरु सारिखा असता पाठीराखा.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
क्या बात. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आना दिरना ना आना आना रे ना आ आना आ आ आ आ मिला दे शाम से उठो तोरे गुण हम गाएंगे. मिला दे शाम से उठो तोरे गुण हम गाएंगे. गोकुल छोड़ कर जब से गए वापिस नहीं आए, गए वापिस नहीं आए, गए वापिस नहीं आए. खता क्या हो गई हमसे, फर्जी अपनी सुनाएंगे. मिला दे शाम से उठो तोरे गुण हम गाएंगे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो ज्ञानदेव
आता उद्धरिलो
वा.
आता उद्धरिलो श्री गुरु कृपे. श्री गुरु कृपे कृपे आता उद्धरिलो आ आता आता उतारिलो श्री गुरु कृपे. आ आता उद्धरिलो आ
वा.
आ आता उद्धरिलो
आता उद्धरिलो गुरु कृपे श्री गुरु सारिखा असता पाठिराखा इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी, श्री गुरु सारिखा असता पाठिराखा.
सारिका असता पाठीराखा असता पाठीराखा.
टाळ्या वाजवा पोरं.
ठीक आहे, उत्तम करा. लॉक लॉक किया जाए.
नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. इंग्लिश बोले.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे
नारायणा.
ओ थोडी पाषाणाला पाना, थोडी पाषाणाला पाना, पाषाणाला पाना.
नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा,
क्या बात.
नाम तुझे, नाम तुझे रे, नाम तुझे रे
नारायणा.
नाम जपिले वाल्मिकी रे, फुटली तोम प्याला पाने, तोम प्याला पाने.
नाम तुझे, नाम तुझे रे,
तुझे नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
सजा मेरे सरकार, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए, सरकार आए हैं। लगी कुटिया जो दुल्हन की, लगी कुटिया आए हैं, लगी को गुलशन सजा दो घर को दुल्हन सा मेरे
सरकार आए।
उमगी आई मेरी आंखें अपने बाबा को भी रोशन दो घर को गुलशन सा मेरे सरकार आए, सजा दो घर। आज के संन्यासी महाराज की जय।
अन्नदाते आहे, त्यांचं पूजन या ठिकाणी होणं खूप महत्त्वाचं आहे. याकरता त्यांच्या सर्व सहकार्यांनी कृपा करून वरती येण्याची कृपा करा. स्टेजवरती जा. आणि या मंगलमय कथेप्रसंगी कृपा करून स्टेजवरती असणाऱ्या सर्वच मान्यवरांना विनंती असेल, कृपा करून आपण खाली या ठिकाणी आपली खूप छान अशी व्यवस्था केलेली आहे. कृपा करून आपण कलाकार सोडता, गुणीजन सोडता आपण खाली आलात तर खूप बरं होईल. सर्वांनीच खाली या. आजचे नियोजित असणारे मिळाल आणि
संगमनेर तालुक्याचं भूषण तबला विशारद संकेजी दादा, त्यांना विनंती आहे तबला वाजवण्यासाठी त्यांनी बसायचं आहे.
आणि आणि.